VJA चे 1 पद, NTB चं 1, NTC चं 1, NTD चं 1, SBC चं 1, OBC चे 5, SCBC चे 3, EWS चे 3 आणि ओपन वाल्यांचे 7 पद. तर असे जवळपास आपल्याला 28 पद इथं बघायला मिळतात. त्याच्यानंतर सर्वसाधारण महिला, खेळाडू, माजी सैनिक, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, पदवीधर, अंशकालीन, दिव्यांग, अनाथ या सगळ्यांना समांतर आरक्षणानुसार जे आहे तर त्या जागा आहेत. या देखील एकदा व्हिडिओ पॉज करून तुम्ही तुमच्या ज्या जागा आहेत तर त्या अवश्य बघून घ्या. पुढे सर्व प्रादेशिक विभागांकडून अनुकंपा, अतिरिक्त संवर्ग कक्षांकडून माहितीला अनुसरून तसेच अन्य इतर कारणांना अनुसरून उपरोक्त प्रमोशन भरावयाचे संवर्ग सामाजिक समांतर आरक्षणाच्या तसेच पदसंख्यावर राखीव संख्येच्या संख्येत बदल होण्याची शक्यता आहे. म्हणजे याच्यात बदल होऊ शकतो, वाढवू शकतात, कमी होऊ शकतात. समांतर आरक्षणाचा उमेदवार उपलब्ध न झाल्यास त्याच प्रवर्गातील अन्य पात्र उमेदवारांची निवड करून पदभरतीची कारवाई पूर्ण करण्यात येईल. म्हणजे समांतर आरक्षण मध्ये एखादा सापडला नाही तर जनरल मध्ये भरला जाईल, पण त्याच कॅटेगरी मधला. पुढे उपरोक्त पदांपैकी एक हे पद शासन नियमानुसार दिव्यांग उमेदवारांसाठी आरक्षण असून सदर पद सामाजिक आरक्षणाचा विचार न करता जे आहे तर ते भरलं जाणार आहे. पुढे सदर जाहिरात सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागासवर्ग अधिनियम 26 फेब्रुवारी 2024 रोजी याच्यासाठी उच्च न्यायालयामध्ये जे आहे तर ते प्रकरण चालू आहे. या न्यायालयाचा जो काही निर्णय येईल त्याच्यानुसार पुढची कारवाई जी आहे तर ती करण्यात येईल. अर्ज सादर करण्याचा जर कालावधी पाहिला तर तो सुरू होणार आहे 19 जून 2025 पासून हा सुरू होणार आहे आणि हा चालणार आहे 20 जुलै पर्यंत. जवळपास एक महिना आपल्याला दिला जाणार आहे. 19 जून ते 20 जुलै पर्यंत आपल्याला भरायचं. ऑनलाईन पद्धतीने विहित शुल्क भरण्याचा 21 जुलै पर्यंत असणार आहे. प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे, ऑनलाईन परीक्षेचा दिनांक याच्या संबंधीची माहिती dtpmaharashtra.gov.in या संकेतस्थळावर जे आहे तर ते येणार आहे. पुढे टीप, कनिष्ठ आरेखन पदासाठी ऑनलाईन परीक्षा स्वतंत्रपणे स्वतंत्र वेळापत्रकानुसार घेण्यात येतील. याबाबतच्या सूचना वेळोवेळी विभागाच्या dtpmaharashtra.gov या वेबसाईटवर येतील. अशा सूचनांचे तुम्ही पालन करावे. उमेदवारांच्या संख्येच अनुसरून ऑनलाईन परीक्षा आवश्यकतेनुसार वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या सत्रांमध्ये ठेवण्यात येईल, म्हणजे वेगवेगळ्या शिफ्टनुसार होऊ शकतात. कनिष्ठ आरेखन या पदासाठी परीक्षा 2 स्तरावर घेण्यात येणार असून प्रथमतः ऑनलाईन परीक्षेमध्ये किमान 45% व त्यापेक्षा जास्त मिळालेल्या उमेदवारांची व्यावसायिक चाचणी स्वतंत्रपणे व स्वतंत्र वेळापत्रकानुसार घेण्यात येईल. पहिले एक लेखी परीक्षा होईल, त्याच्यानंतर तुमची एक स्किल टेस्ट, ट्रेड टेस्ट जी आहे तर ती घेण्यात येईल. जेव्हा एक डिटेल notification येईल ना त्याच्यामध्ये आपल्याला संपूर्ण माहिती जी आहे तर ते बघायला मिळेल. शैक्षणिक अर्हता त्यांनी इथं दिलेली आहे. कनिष्ठ आरेखन गट क या पदासाठी त्यांनी काय सांगितलेले की माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे काय की 10वी उत्तीर्ण झाल्यानंतर तुम्ही 2 वर्षाचा काय म्हटले 2 वर्षाचा स्थापत्य किंवा वास्तुशास्त्रीय आरेखन ड्राफ्ट्समॅन जे आहे तर आर्किटेक्चर ड्राफ्ट्समॅन किंवा आर्किटेक्चरचा तुमच्याजवळ कोर्स पाहिजे, तो उत्तीर्ण पाहिजे. हे लिहिलेले की 2 वर्षाचा तुम्ही ते आर्किटेक्चरचा कोर्स पाहिजे. तसेच इथं तुमची एक टेक्निकल अर्हता आपण काय टाकून दिलेली की तुम्हाला ऑटोकॅड सॉफ्टवेअरचं तुमचं झालं पाहिजे किंवा स्पॅशियल प्लॅनिंगचं तुमच्याजवळ असलं पाहिजे, GIS परीक्षा तुमची उत्तीर्ण जे आहे तर ते असले पाहिजे. तर या काही टेक्निकल बाबी ज्या आहेत तर त्यांनी त्या पण सांगितलेल्या आहेत, म्हणजे शिक्षण तर पाहिजे, सोबत हे कोर्स पण तुमचे झालेले पाहिजे. तसेच उक्त पदाला अर्ज करणाऱ्या उमेदवारांसाठी वयाची अट ही 18 असणार आहे आणि 38 असणार आहे. आणि याच्यासाठी लक्षात घ्या, पुन्हा जे कोणी कॅटेगरीमध्ये असतील तर त्यांना पुन्हा वयाची अट ही 43 वर्ष आणि काही याच्यासाठी 45 वर्ष वयापर्यंत देखील तुम्हाला इथं शिथिलता मिळू शकते. पुढे परीक्षा शुल्क 1000 रुपये आणि 900 रुपये एवढं जे आहे तर ते असणार आहे. बाकी आणखी काही माहिती दिलेली की बदल वगैरे सगळ्या काही गोष्टी होऊ शकतात, याच्या संबंधीची काही अपडेट आल्यावर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देखील जे आहे तर ते मिळणार आहे. तर ही संपूर्ण माहिती जी आहे तर ते आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. जे कोणी सरळसेवेची तयारी करत असतील त्यांच्यासाठी आपली ऑल इन वन बॅच आहे जी तुम्हाला सर्व सरळसेवा परीक्षांसाठी जी आहे तर ती कामात येणार आहे. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.